शुभविवाह या मालिकेच्या दहा मेच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, भूमीने आकाशसाठी घरी स्कूल भरवलेले असते आणि आपण पाहतो आकाश, मानसी आणि तिचा नवरा हे तिचे विद्यार्थी असतात आणि भूमी बोर्डवर मराठी असा शब्द लिहिते आणि विचारते, आता हा शब्द कोण वाचून दाखवणार? तेव्हा मानसी ही हातवर करते आणि भूमी बोलते, नाही, आकाश आज आपल्या स्कूलमध्ये नवीन आला आहे, तर ही वाचण्याची संधी त्याला आहे. आणि आकाशला ती वाचायला लावते आणि तेव्हा आकाश देखील बरोबर वाचतो आणि तेव्हा भूमीही त्याला शाबासकी देते. त्यानंतर भूमीही पौर्णिमाला खडसावून सांगते, हे बघ पौर्णिमा, आकाश हे तुझे जिजू आहेत आणि त्यांना बरे करण्यासाठी मी प्रयत्न करत आहे. माझ्या या प्रयत्नामध्ये तू खोडा घालू नकोस, नाहीतर गाठ माझ्याशी आहे. आणि एक लक्षात ठेव, मी कसल्याही परिस्थितीमध्ये आकाशला बरे करणार आहे. आणि तेव्हा पौर्णिमा देखील अतिशय घाबरते. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये आपण पाहणार आहोत भूमी ही कशाप्रकारे आकाशला बरे करणार हे पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे. शुभविवाह या मालिकेचे सर्व अपडेट्स पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.